लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव मिठाईचा बॉक्स घेऊन रुक्मिणीकडे जातो आणि तिला म्हणतो की हे घे काकू, मिठाई खा. मात्र रुक्मिणी तोंड पाडूनच उभी असते. तर राघव तिला म्हणतो की तुझ्या मनासारखंच झालं आहे, मी सावीचं ॲडमिशन विनूच्या स्कूलमध्ये नाही केलं. आणि ते ऐकून रुक्मिणी आणि राणीला खूपच आनंद होतो. राजश्री आणि रत्नाकरला मात्र धक्का बसतो आणि त्याचवेळी विनूसुद्धा त्या ठिकाणी येतो. तो राघवला विचारतो की बाबा, तुम्ही असं का केलं? तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सला सांगितलं होतं की आता माझी लहान बहीणसुद्धा माझ्या स्कूलमध्ये येणार आहे. माझ्या सगळ्या फ्रेंड्सचे सिबलिंग सेम स्कूलमध्ये आहे, फक्त माझंच कोणी सिबलिंग नव्हतं आणि सावी येणार म्हणून मी खरंच खूप खुश होतो. आम्ही दोघांनी खूप प्लॅन्स बनवले होते, मग तुम्ही असं का केलं? तर रत्नाकरसुद्धा याबद्दल राघवला जाब विचारतो आणि म्हणतो की जर तुला मुलांना एका शाळेत घालायचं नव्हतं तर तू त्यांना तसं का सांगितलं? आता त्यांचा हिरमोड झाला ना. मात्र रुक्मिणी मध्येच म्हणते की हिरमोड झाला तर ठीक आहे, मुलांना आपण समजावू शकतो. आणि मग ते ऐकून राघव विनूला सांगतो की विनू, मी सावीचं ॲडमिशन तुझ्या स्कूलमध्ये केलं नाही, तिचं ॲडमिशन मी माझ्या स्कूलमध्ये केलं आहे आणि तुझं ॲडमिशनसुद्धा मी माझ्या स्कूलमध्ये केलं आहे, म्हणजे आता तुम्ही दोघेजण सेम स्कूलमध्ये जाणार. आणि ते ऐकून विनू खूपच खुश होतो. रत्नाकर आणि राजश्रीलासुद्धा खूप आनंद होतो. रुक्मिणी, राणी, ऋतुजा आणि रेश्माला मात्र धक्का बसतो. त्या रागातच राघवकडे बघत असतात आणि त्यानंतर राघव मिठाईचा बॉक्स विनूला देतो आणि मग विनू तेथून निघून जातो. तर रत्नाकर आणि राजश्री राघवचं खूप कौतुक करत असतात. तर दुसरीकडे अन्वी सिंधूला भेटण्यासाठी गेलेली असते. ती सिंधूला सांगते की सिम्मा, तुला माहिती आहे का, राघव मामानी सावीचं आणि विनूचं ॲडमिशन त्याच्या स्कूलमध्ये केलं आहे. आणि ते ऐकून सावी खूपच खुश होते, सिंधू मात्र नाराज होते. त्यानंतर ती सावीला रूममध्ये जायला सांगते आणि ती अन्वीला विचारते की जेव्हा ही गोष्ट घरी समजली असेल तेव्हा मधुताई खूप नाराज झाल्या असतील ना? त्यावर अन्वी म्हणते हो, रिषभ मामा मला सांगत होता की जेव्हा राघव मामाने ही गोष्ट घरी सांगितली तेव्हा घरच्यांना तर धक्काच बसला. त्यांनी राघव मामासोबत खूप वाद घातला, खूप गोंधळ केला. आणि ते ऐकून सिंधू म्हणते की राघवचं काय करायचं ना तेच मला कळत नाही. त्यांनी मधुताईंना समजून घ्यायला हवं, पण त्यांनी त्यांना न विचारता हा निर्णय घेतल्याने मधुताई खरंच खूप चिडतील. आणि त्यावर अन्वी म्हणते की सिम्मा, तू प्लीज या सगळ्याचा विचार करू नको, ती मधू ना तशीच आहे. मात्र अन्वीचं हे बोलणं ऐकून सिंधू तिच्यावर रागावते. त्यामुळे अन्वी म्हणते की सॉरी सिम्मा, पण ती मधुमामीना खरंच खूप इन्सिक्युअर आहे. म्हणजे सावी राघव मामाची रिअल डॉटर आहे ही ती ॲक्सेप्ट करायला तयारच नाही आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते पण त्यांचीसुद्धा या सगळ्यात काही चूक नाही, हे सगळं ॲक्सेप्ट करणं खरंच खूप अवघड आहे. पण अन्वी म्हणते की सीमा, तू प्लीज या सगळ्याचा विचार नको करू.
आणि तू राघव मामाची बाजूसुद्धा समजून घे ना. अगं त्याला 8 वर्षांनंतर समजलं आहे की सावी त्याची रिअल डॉटर आहे, त्यामुळे त्याला खूप आनंद झाला आहे. तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं त्याला झालं असेल. आणि त्यावर सिंधू म्हणते की हो अन्वी, मी ते सगळं समजू शकते, पण राघवने सावीचा असा प्रत्येक हट्ट पूर्ण करणं मला खरंच मान्य नाहीये गं. मुलांना जर शिस्त लावायची असेल तर त्यांच्याशी वेळप्रसंगी कठोर वागावं लागतं. जर मी सावीसोबत कठोर वागत राहिले आणि राघव तिचे सगळे हट्ट पुरवत राहिले तर मात्र पुढे ती काही बोलतच नाही. तर अन्वी म्हणते की सिम्मा, तुला हीच भीती वाटत आहे ना की जर असं झालं तर सावी कायमची राघव मामाकडे जाईल? आणि त्यावर सिंधू रडतच हो म्हणते. तर अन्वी तिला सांगते की सिम्मा, असं कधीच होणार नाही. मुळात राघव मामाच असं कधी काही होऊ देणार नाही. आणि तुला माहिती आहे का, तुमच्या दोघांच्या मनात एकमेकांविषयी अजूनही फिलिंग्ज आहेत. मात्र सिंधू म्हणते की असं काही नाही आहे. पण अन्वी म्हणते की तू कितीही नाकारलं ना तरी ते मला माहीत आहे, मला ते जाणवतंय. आणि आता बघ, राघव मामा कधीच असं काही करणार नाही ज्यामुळे तुला त्रास होईल. आणि मग त्यानंतर सिंधूला काही असे प्रसंग आठवतात ज्यामुळे तिला अन्वीचं म्हणणं पटतं. तर दुसरीकडे राणी राघववर खूप चिडलेली असते. ती राघवला विचारत असते की मला न विचारता तू विनूचं ॲडमिशन तुझ्या स्कूलमध्ये कसं केलं? तो माझासुद्धा मुलगा आहे, तू मला न सांगता हा निर्णय का घेतला? त्यावर राघव म्हणतो की राणी, मी त्याचं ॲडमिशन माझ्या शाळेत केलं आहे आणि माझी शाळा खरंच खूप चांगली आहे. पण राणी म्हणते की मला न विचारता तू असा निर्णय का घेतला आणि मुळात विनू आणि सावी एका शाळेत जाणंच मला मान्य नाही. त्यावर राघव रागातच तिला विचारतो की नक्की काय प्रॉब्लेम आहे तुझा? त्यावर राणी म्हणते की राघव, तुला का कळत नाहीये? समजा उद्या शाळेतील मुलांनी विनूला सावीवरून चिडवलं तर तू काय करणार आहे? त्यावर राघव तिला विचारतो की नक्की काय बोलायचंय तुला? तर राणी त्याला म्हणते की उद्या शाळेतील मुलांना समजलं की सावी आणि विनू सख्खे भावंड नाही आहेत आणि त्यांनी या गोष्टीवरून विनूला चिडवलं तर मग तू काय करणार आहे? त्यावर राघव म्हणतो की मी त्या मुलांना समजावेल आणि पॅरेंट्स मीटिंगमध्ये सुद्धा जाऊन याविषयी एकदा बोलेल. तर राणी त्याला विचारते की पॅरेंट्स मीटिंगमध्ये तू नक्की कोणाचा नवरा म्हणून जाशील, माझा की सिंधूचा? आणि तिचा तो प्रश्न ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव राणीला सांगतो की सिंधूची इच्छा होती की सावीचं शिक्षण माझ्याच शाळेत व्हावं आणि विनूची इच्छा होती की त्याने आणि सावीने एका शाळेत असावं, म्हणून मी त्या दोघांचं ॲडमिशन त्या शाळेत केलं. तर राणी रागातच त्याला विचारते की माझ्या मुलाच्या बाबतीतला निर्णय आता सिंधू घेणार का? त्यावर राघव म्हणतो की तो माझासुद्धा मुलगा आहे आणि त्याने कोणत्या शाळेत जावं हा निर्णय मी घेतला आहे. आणि त्यांचा हा वाद वाढतच जातो आणि शेवटी राजश्री मोठ्याने ओरडूनच त्या सगळ्यांना गप्प बसायला सांगते.
ती सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणीही तिचं काही ऐकून घेत नाही. त्यानंतर ती, रत्नाकर आणि राघव तेथून निघून जातात. तर रुक्मिणी चिडूनच म्हणत असते की या तिघांना त्या सिंधूशिवाय काही दिसत नाही. सिंधू जे म्हणेल त्याला हे हो हो करत राहतात. आणि त्यावेळी राणी म्हणते, पण काकू आता यापुढे असं होणार नाही. आणि मग त्यानंतर ती सिंधूला कॉल करते आणि तिला सांगते की मला उद्या तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, उद्या घरी ये. आणि ती फोन ठेवून देते. रुक्मिणी तिला विचारते की नक्की काय करणार आहे तू? तर राणी हसतच म्हणते, मी राघवची बायको आहे या गोष्टीची तिला जाणीव करून देणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रुक्मिणी आणि रेश्मा मंदिरात जाण्यासाठी निघालेल्या असतात. रुक्मिणी राजश्रीला म्हणते की मी राघवसाठी अभिषेक करणार आहे, तू माझ्यासोबत आली तर मला बरं वाटेल. त्यामुळे राजश्रीसुद्धा रुक्मिणीसोबत मंदिरात जाते. त्यामुळे राणी खुश होते आणि मग त्यानंतर ती तिच्या मैत्रिणींना घरी बोलावते आणि त्या गप्पा मारत असतानाच सिंधूसुद्धा तिथे येते. राणी मुद्दाम सिंधूची तिच्या मैत्रिणींसोबत ओळख करून देते. तर त्या मैत्रिणी हसतच राणीला विचारत असतात की ही तुझ्या नवऱ्याची एक्स वाईफ आहे ना गं? त्यावर राणी म्हणते हो. तर सिंधू राणीला सांगते की मला बालभवनात जायला उशीर होत आहे, मी तुम्हाला नंतर भेटते. मात्र राणी मुद्दाम तिला थांबवून घेते आणि मग त्यानंतर ती सिंधूला तिच्या मैत्रिणींसाठी ज्यूस आणायला सांगते. सिंधूला खरं तर या गोष्टीमुळे खूप वाईट वाटतं, पण ती राणीसाठी आणि तिच्या मैत्रिणींसाठी ज्यूस आणायला जाते. तर राणी इकडे हसतच तिच्या मैत्रिणींना सांगत असते की आमच्या मोठ्या काकूंना मोलकरीण घरी आलेली आवडत नाही, त्यामुळे मी कधी कधी हिला बोलावून घेते, तेवढीच कामात मदत होते. आणि राणीचं असं बोलणं ऐकून सिंधूला खूप वाईट वाटतं. त्यानंतर ती ज्यूसचे ग्लास घेऊन येते आणि तेथून जाण्यासाठी निघते. तर ग्लास अर्धे भरलेले बघून राणी तिला विचारते की हे काय, ग्लास तर अर्धे रिकामेच आहेत. त्यावर सिंधू म्हणते कुठे, ग्लास तर अर्धे भरले आहेत ना. आणि मग त्यानंतर ती तिच्या मैत्रिणींना खूप सुनावत म्हणते की ग्लास अर्धा भरला आहे की अर्धा रिकामा हे आपल्या विचारांवर अवलंबून असतं. आणि मी तुमच्यासाठी हे ज्यूस मधुताईंची मदत म्हणून घेऊन आले, पण तुम्ही माझ्याबद्दल जे काही बोललात ना त्यावरून तुमच्या विचारांची कुवत दिसते. आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते. तर मधू तिला थांबवत काही तिच्या हातात बॅग्स देत म्हणते की हे सगळं सामान मी सावीसाठी आणलं आहे, कारण त्या सावीचं ॲडमिशन राघवने न्यू स्कूलमध्ये केलं आहे, तर तिला या सगळ्याची गरज पडणारच. आणि जर तुला पैशांची गरज असेल तर तू मला निसंकोचपणे सांग, लाजू नको. आणि राणीचं हे असं बोलणं ऐकून सिंधूला खूप वाईट वाटतं. ती म्हणते की या सगळ्याची काही गरज नाही आहे. मात्र राणी काही ऐकतच नाही. ती उगाच सिंधूवर उपकार केल्यासारखं तिच्याशी वागत असते. तर तिच्या मैत्रिणीसुद्धा म्हणत असतात की आपली मधू किती मोठ्या मनाची आहे ना, आणि या सिंधूसारख्या बायकांना तर पैसे उकळण्याची फक्त संधीच हवी असते. आणि मग त्यांचं हे बोलणं ऐकून सिंधू खूप चिडते.
ती राणीला म्हणते की तुम्ही एक गोष्ट विसरताय का? मी तुमच्याच मुलाच्या उपचारांसाठी 30,000 रुपये भाडं देऊन तुमच्या या घरात राहत होते आणि उपचारांचे पैसेसुद्धा घेतले नाही. तर राणी म्हणते की तू एक गोष्ट विसरू नको की राघवने तुला चेक दिला होता, पण तू तो फाडून टाकला. आणि मग त्याच दोघींचा वाद सुरू होतो. सिंधू म्हणत असते की मला घरी बोलावून तुमच्या मैत्रिणींसमोर माझा अपमान करून झाला असेल तर मी आता जाते. पण त्याच वेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि राघवला बघून या दोघींनाही धक्का बसतो. मात्र त्यानंतर राणी हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू माझ्या मैत्रिणींसमोर मला जे काही बोलली ते राघवने नक्कीच ऐकलं असेल आणि आता या दोघांचे खूप वाद होतील. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू राघवला सांगते की जर यापुढे तुम्हाला सावीला भेटायचं असेल तर तुम्ही माझ्या घरी या किंवा बाहेर कुठेतरी भेटा, पण सावी यापुढे या घरात येणार नाही आणि माझ्या परवानगीशिवाय तुम्ही तिच्यावर एकही पैसा खर्च करायचा नाही. जर तुम्ही असं केलं तर मग मी मात्र सोलो कस्टडीसाठी अप्लाय करेल आणि त्याला तुम्ही विरोध करायचा नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.